पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल प्रगती मंचाच्या पंचेचाळीसाव्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत एक लाख कोटींहून अधिक खर्चाच्या नऊ महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यामध्ये शहरी वाहतुकीशी संबंधित सहा मेट्रो प्रकल्प तसंच रस्ते जोडणी आणि औष्णिक ऊर्जेशी संबंधित प्रत्येकी एका प्रकल्पाचा समावेश आहे. या प्रकल्पांना होणारा विलंब केवळ खर्चच वाढवत नाही तर जनतेला त्यांच्या अपेक्षित लाभांपासून वंचित ठेवतो याची नोंद केंद्र आणि राज्यस्तरावरील सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी घ्यावी यावर पंतप्रधानांनी भर दिला. यावेळी पंतप्रधानांनी पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेचा देखील आढावा घेतला. ही योजना गावं आणि शहरांमध्ये टप्प्याटप्प्याने पूर्णत्वास नेण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. पंतप्रधानांनी बँकिंग आणि विमा क्षेत्राशी संबंधित सार्वजनिक तक्रारींचा आढावा घेत तक्रारीचा निपटारा करण्यावर भर दिला. परराष्ट्र.